महाराष्ट्रातील बदलापूर येथे तीन वर्षांपूर्वी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी नीरजा आंबेकर यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात धक्कादायक खुलासा झाला आहे. आतापर्यंत हा मृत्यू नैसर्गिक असल्याचे मानले जात होते, मात्र तो पूर्वनियोजित हत्या असल्याचं आता समोर आलंय. विशेष म्हणजे ही हत्या दुसरा कुणी नसून नीरजा यांचे पती रुपेश आंबेकर यांनीच केल्याचा आरोप आहे. हा खळबळजनक खुलासा नुकत्याच एका अन्य हल्ल्याच्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपी ऋषिकेश चाळके याच्या चौकशीतून समोर आला. पोलिसांच्या चौकशीत ऋषिकेशने अशी माहिती दिली की पोलीसही हादरून गेले. प्रत्यक्षात निवडणुकीच्या काळात बदलापूरमध्ये एका तरुणावर प्राणघातक हल्ला झाला होता. या प्रकरणातील मुख्य आरोपी ऋषिकेश चाळके याला पोलिसांनी अटक केली होती. चौकशीत इतर गुन्ह्याबाबत विचारणा करताच त्यांनी तीन वर्षांपूर्वीच्या नीरजा आंबेकर हत्या प्रकरणाचा खुलासा केला. ऋषिकेशने सांगितले की सन दोन हजार बावीसमध्ये नीरजा आंबेकर यांची हत्या त्यांचे पती रुपेश आंबेकर यांनी चेतन दुधाने, कुणाल चौधरी आणि ऋषिकेश चाळके या तीन साथीदारांच्या मदतीनं केली होती. ही हत्या आत्महत्या किंवा नैसर्गिक मृत्यू असल्याचे भासवण्यासाठी विषारी सापाचा वापर करण्यात आला होता. आरोपानुसार आरोपी आधीच एका पोत्यामध्ये साप लपवून त्यांच्या स्वयंपाकघरात आणला होता. पत्नीचे पाय दाबण्याच्या बहाण्याने नीरजा यांना हॉलमध्ये झोपवण्यात आले. त्यानंतर सर्पमित्र असलेल्या चेतन दुधाने याने साप बाहेर काढून ऋषिकेश चाळके याच्या हाती दिला. त्यानंतर नीरजा यांच्या डाव्या घोट्याजवळ तीन वेळा साप चावून त्यांची हत्या करण्यात आली. हत्येनंतर हा मृत्यू नैसर्गिक असल्याचे सांगून त्यावेळी केवळ एडीआर नोंदविण्यात आला होता. मात्र आता तीन वर्षानंतर या प्रकरणातील सत्य समोर आले आहे. या प्रकरणात पोलिसांनी रुपेश आंबेकर, चेतन दुधाणे, कुणाल चौधरी आणि ऋषिकेश चाळके या चारही आरोपींना अटक केली आहे. तसेच नीरजा आंबेकर यांच्या मृत्यूचे खोटे प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांचीही चौकशी करण्यात येणार आहे. पोलिसांच्या माहितीनुसार कुलगाव बदलापूर येथील शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांची चौकशी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन एडीआर क्रमांक त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार बावीस यातील जी मयत महिला होती नीरजा रुपेश आंबेरकर यांचा मृत्यू झाल्याने या अनुषंगानं हा एडीआर दाखल होता. सदरचा एडीआर हा दोन हजार बावीस साली दाखल होता आणि त्यामध्ये एडीआरचा तपास केल्यानंतर त्याच्यामध्ये कोणाचाही संशय आक्षेप नसल्या कारणाने आणि वैद्यकीय अभिप्रायाच्या अनुषंगानं तो एडीआर समरी केलेला होता. परंतु काही दिवसापूर्वी आम्हाला या एडीआरच्या अनुषंगानं काही इतर माहिती मिळाली होती. त्या माहितीमध्ये सदरचा मृत्यू हा नैसर्गिक नसून तो एक हत्या असल्याच्या आम्हाला गोपनीय माहिती मिळाल्या होत्या. त्या अनुषंगानं आम्ही मागील सहा महिन्यापासून याच्यावर वर्कआउट करत होतो. याच्यामध्ये याच्यापूर्वी काढलेले जे सी डी आर आहेत त्या सी डी आरचा अनालिसिस आणि गोपनीय माहिती या अनुषंगानं त्याचा आमचा तपास चालू होता. या तपास हा पूर्णपणे गोपनीयरित्या चालू होता. यामध्ये दोन तारखेला दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक यातील आरोपी जो आहे, या आरोपीने एक एकशे नऊ ऑब्लिक एकशे नऊ बी एन एस प्रमाणे एक गुन्हा केलेला होता, जो की हाफ मर्डरचा गुन्हा आहे. त्यामध्ये आम्ही त्या आरोपीला अटक केल्यानंतर ह्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही त्यांना माहिती विचारली, तर त्यांनी त्या घटनेची आम्हाला कबुली दिली. कबुली दिल्यानंतर त्या आम्ही त्या पूर्ण आमच्याकडे जे असलेले पुरावे आणि या घटने हा आरोपी सांगत असलेल्या गोष्टी यांचं पूर्ण मॅचअप केल्यानंतर आम्ही एका निर्णयाप्रत आलो होतो की याच्यामध्ये निश्चितच त्या महिलेचा हा नैसर्गिक मृत्यू नसून तो मर्डर असल्याची आमची खात्री झाल्याने आम्ही सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही तीन आरोपींना अटक केलेला आहे आणि जो आम्हाला माहिती दिलेला आहे तो इतर गुन्ह्यामध्ये एक आरोपी अटक आहे. आधीचे जे पोस्टमॉर्टम रिपोर्ट झालेले होते त्या रिपोर्टचा आम्ही अजून अभ्यास चालू ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांचे जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांकडे त्या अनुषंगाने आम्ही क्युरी करणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे दिलेलं रिझन आहे त्या रिझनच्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास चालू आहे.
अ, सर किती चॅलेंज
आरोपींची पार्श्वभूमी काय?
आरोपींची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
याच्यातील काही आरोपींवर एक दरोड्याचा एक गुन्हा दाखल आहे, काही आरोपींच्या इतर गुन्हेगारी पार्श्वभूमी आहेत, त्या अनुषंगाने सुद्धा आमचा अजून पुढील तपास चालू आहे.
अ, सर किती चॅलेंजिंग होतं, कारण तीन वर्षानंतर पुन्हा अशा प्रकारे तपास करणं किती आव्हानात्मक होतं पोलिसांसाठी?
ह्याच्यामध्ये जे पुरावे आहेत त्या पुराव्याच्या अनुषंगानं निश्चितच आम्हाला हे चॅलेंज आहे, परंतु आम्ही त्या कन्क्लुजन पर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामध्ये आम्हाला भरीव पुरावा मिळालेला आहे. अजूनही त्याच्यामध्ये तपास करून एक कॉन्क्रीट तपास आमचा पूर्ण करून आम्ही माननीय न्यायालयासमोर या अनुषंगानं दोषारोपपत्र सादर करू.
सर, सुरुवातीला जेव्हा एडीआर दाखल झाला होता तेव्हा वैद्यकीय तपासामध्ये डॉक्टरांना सर्पदंशाने मृत्यू झाला असं आढळून आलं नाही का? कारण नैसर्गिक मृत्यू असं सांगण्यात आलं होतं.
हो, त्या अनुषंगानं सुद्धा आमचा तपास चालू आहे. डॉक्टरांचा सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये त्यांना इन्क्वायरीला बोलवणार आहोत आणि त्यांच्याकडनं या अनुषंगानं माहिती घेणार आहोत.
किती आरोपी अटक आहेत आणि किती अ, अटक होणं बाकी आहे?
अद्यापर्यंत आपण तीन आरोपींना अटक केलेला आहे आणि यातील जो महत्वाचा दुसरा एक आरोपी जो आहे तो इतर गुन्ह्यामध्ये अटक आहे, त्याला आपण या गुन्ह्यामध्ये वर्ग करून घेणार आहोत. याच्यामध्ये इतरही कोणी अजून निष्पन्न होते का आरोपी म्हणून, तर त्या अनुषंगाने सुद्धा तपास चालू आहे. तपासाची दिशा ही चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि याच्यामध्ये निश्चितच आम्ही चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ.
हे सगळे आरोपी बदलापूरचेच आहेत.
हो, यातले सगळे आरोपी हे जे बदलापूरचेच आहेत.
सर, कुठून अटक केली यांना आपण?
आपण यातील दोन आरोपी जे आहेत हे बदलापूरमधून अटक केलेले आहे आणि एक आरोपी जो आहे तो अलिबाग या ठिकाणी गेल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही तिथं तपास पथक तयार हे करून पाठवून रात्रीतून त्यांना अटक केलेलं होतं.
अ, सर हेतू काय होता, उद्देश समोर आले का?
या अनुषंगाने सुद्धा तपास चालू आहे. हेतू एक दोन दिवसातच आपल्या लक्षात येऊन जाईल तपासादरम्यान.